नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 4 सावरपाडा एक्स्प्रेस कविता राऊत या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये कविताची गोष्ट ऐकली, जी की छोट्याशा आदिवासी पाड्यावरची असून देखील राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कांस्य आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्य व कांस्य पदक तिने धावण्याच्या शर्यतीमध्ये पटकावले होते. हे सर्व तिने कशावर शक्य केलं, तर तिची जिद्द आणि परिश्रम आणि तिच्या जे काही प्रशिक्षक होते त्यांचा त्यामागे मोठा हातभार असल्याचं आपल्याला दिसून येतं. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ अतिशय चांगल्या प्रकारे समजला असेल. तर आता आपण प्रत्यक्ष या पाठाचा स्वाध्याय सोडूया. पहा स्वाध्याय प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, कविताने कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कविताने राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, कविताला कशामुळे दिलासा मिळाला? आता आपण याचं उत्तर लिहूया. चीनमधील गुआंगझौ येथील आशियाई क्रीडा स्पर्धा झाली त्यावेळी 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत कविताचे सुवर्णपदक एका सेकंदाने हुकले होते. त्यामुळे निराश झालेल्या कवितेच्या आईने समजूत काढली, यामुळे कविताला दिलासा मिळाला होता. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कष्टप्रद अनुभवामुळेच कविताचे पाय कणखर बनले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे, कविताचे वेगळेपण विजेंद्र सिंग यांनी केव्हा ओळखले? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, जेव्हा कविताने जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत धावण्यात प्रथम क्रमांक मिळवला तेव्हा प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांनी तिचे वेगळेपण ओळखले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. उ, कविता आपल्या त्रासाबद्दल आईला का सांगत नाही? उत्तर लिहूया. उत्तर, आईला उगेच वाईट वाटेल म्हणून कविता आपल्या त्रासाबद्दल आईला सांगत नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे, कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? उत्तर आहे, कविता PT Usha या धावपटूला आदर्श मानते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती महत्त्वाची असते. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. पहा, यामध्ये अ, कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर, कविता राष्ट्रकुल व आशियाई क्रीडा स्पर्धेतून आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून उदयाला आली. सावरपाडासारख्या दुर्गम भागातील एक मुलगी जलद धावणारे धावपटू म्हणून नावारूपाला आली, म्हणून तिला सावरपाडा एक्सप्रेस असे म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, कविता विजेंद्र सिंग यांच्या घरी का राहू लागली? पाहायचं उत्तर लिहूया. उत्तर, आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीस कविताला नाशिक येथे धावण्याचा सराव व हर्सुल येथे शिक्षणाशी धावपळ करावी लागत होती. या ओढाताणीतून सुटका म्हणून विजेंद्र सिंग यांनी तिला 11वीसाठी भोसला मिलिटरी स्कूलमध्ये प्रवेश मिळवून दिला व आपल्या कुटुंबासोबत आपल्या मुलीप्रमाणेच ठेवून तिचा येथे राहण्याचा प्रश्न देखील सोडवला. पुढील शिक्षण आणि धावण्याचा सराव यासाठी कविता प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांच्या घरी राहू लागली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, हर्सुल सावरपाडा परिसराला कविताचा अभिमान का वाटतो? आता आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. उत्तर, कविता ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील धावपटू हर्सुल सावरपाडा परिसरातच लहानाची मोठी झाली. तिच्या यशामुळे हर्सुल सावरपाडा परिसराचे नाव सर्वत्र झाले. तिच्यामुळे या गावाला प्रसिद्धी मिळाली, म्हणून हर्सुल सावरपाडा परिसराला कविताचा अभिमान वाटतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे ई, आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना का वाटते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, नवी दिल्लीतील राष्ट्रकुल स्पर्धा कविताने जिंकली. विजयी झाल्यानंतर कविता आपल्या गावी येणार होती. हजारो जण तिचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. आपल्या मुलीची कीर्ती, तिला सत्कारासाठी घेऊन जाण्यास येणाऱ्या अलिशान गाड्या, पत्रकारांचा गराडा हे सारे पाहून आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना वाटते. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, कविताचे आई वडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना का देतात? उत्तर, नाशिक जिल्ह्यातील शालेय स्पर्धेत कविताला धावण्यात प्रथम क्रमांक मिळाला. तिच्या पायामधली दौड प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांनी ओळखली. तिच्या शिक्षणाची व राहण्याची जबाबदारी विजेंद्र सिंग यांनीच घेतली. तिला आंतरराष्ट्रीय धावपटू करण्यात विजेंद्र सिंग यांनीच खूप प्रयत्न केले, म्हणून कविताच्या यशाचे सर्व श्रेय तिचे आईवडील विजेंद्र सिंग यांनाच देतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे उ, कविताकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्याल? आता विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपणाला लिहायचं आहे की तुम्ही कविताकडून कोणत्या गोष्टी शिकतील. तर आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, जिद्द, अथक मेहनत आणि परिश्रम करण्याची तयारी असेल तर आपण कोणतेही ध्येय गाठू शकतो, अशी प्रेरणा आपण कविताकडून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 2, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पहा प्रश्न तिसरा आहे, खालीलप्रमाणे प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला काही उदाहरणं दिले पहा. अ आहे पण, पण हा ना वेगळे पण, म्हणजे या ठिकाणी वेगळे ह्या शब्दाला पण हा प्रत्यय लावलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काही शब्द लिहायचे आहेत आता. जसं की पहा, पण साठी आपण वेगळे पण आणि देवपण हे देखील शब्द लिहू शकतो. तसेच समजा दुसरा आहे आ दार, तर दारसाठी आपल्याला इथे शब्द दिला चमकदार, तर आपण लिहू शकतो तजलदार. त्यानंतर पुढील आहे ई पणा, या ठिकाणी दिलंय कमीपणा, तर आपण त्या ठिकाणी लिहू शकतो मोठेपणा, म्हणजे कमीपणा आणि मोठेपणा अशा प्रकारे आपण प्रत्यय लावायचा. पुढे पहा ई आहे पणी, म्हणजे लहानपणी, आपण लिहूया मोठेपणी. पुढे आहे उ इक आर्थिक, तर आपण व्यावसायिक हा प्रत्यय लावायचा आहे. त्याच्यानंतर आहे उ इत, ते लिहिले अखंडित, तर आपण लिहायचं आहे सदोदित. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 3 प्रत्यय लावा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. यामध्ये काही आपल्याला वाक्यप्रचार दिलेला आहे, तर त्यांचा वाक्यात उपयोग करूया आपण. एक आहे दिलासा मिळणे, तर याचा वाक्यात उपयोग होईल, मीनाक्षीचे घर भूकंपामुळे उद्ध्वस्त झाले होते, पण पाहुण्यांनी मदत केल्यामुळे तिला दिलासा मिळाला. अशा प्रकारे आपण दिलासा मिळणे याचा वाक्यात उपयोग करू शकतो. त्यानंतर पुढील वाक्यप्रचार आहे आ गराडा पडणे. आता आपण याचा वाक्यात उपयोग करूया. मंत्री गावात येताच त्यांच्या भोवती गावातील लोकांचा गराडा पडला. अशा प्रकारे आपण गराडा पडणे याचा वाक्यात उपयोग करू शकतो. त्यानंतर पुढील वाक्यप्रचार आहे पहा ई कणखर बनणे, याचा वाक्यात उपयोग करूया आपण. दररोज व्यायाम केल्यामुळे संजयचे शरीर कणखर बनले. अशा प्रकारे आपण याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यानंतर पुढील आहे ओढाताण होणे. पहा, शेती आणि घर सांभाळता सांभाळता राधाबाईची फार ओढाताण होते. अशा प्रकारे आपण याचा वाक्यात उपयोग केलेला आहे. त्यानंतर पुढील आहे नात्यातील वीण गहिरी असणे, तर याचा आता आपण वाक्यात उपयोग करूया. विजय आणि संजय या दोघा भावाच्या नात्याची वीण गहिरी आहे. अशा प्रकारे आपण वाक्यात उपयोग करायचा आहे. पुढे आहे उ वनवन सहन करणे. पहा उत्तर लिहूया, गरीब लोक दोन वेळच्या अन्नासाठी सतत वनवन सहन करतात. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 4 शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर त्यापुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5, समान अर्थाचे शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला त्यांचे समानार्थी शब्द लिहायचे आहेत. पहा, यामध्ये आहे पहिला अ my. तर मायचा समानार्थी शब्द असतो आई, माता किंवा जननी. त्यानंतर पुढे आहे आ लेक. लेकचा समानार्थी शब्द होणार आहे मुलगी. त्यानंतर पुढे आहे ई बळ. बळसाठी समान शब्द आहे शक्ती. त्यानंतर पुढील आहे ई गहिरे. गहिरे या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे खोल. पुढे उ आहे क्रीडा. क्रीडा म्हणजे खेळ. आणि उ आहे वडील. वडील म्हणजेच बाप. अशा प्रकारे आपण या ठिकाणी या शब्दांचे समानार्थी शब्द लिहिलेले आहेत. आपला प्रश्न क्रमांक 5 समानार्थाचे शब्द लिहा आपण पूर्ण केलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, तुम्हाला वैयक्तिक खेळातील कोणता खेळ अधिक आवडतो, तो का आवडतो? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर, मला वैयक्तिक खेळातील धावणे हा प्रकार खूप आवडतो. शाळेमध्ये मी नेहमीच धावण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांक पटकावतो. धावण्याच्या स्पर्धेत एक आव्हान असते, त्यात शरीराची व पायाची कसरत, चपळता लागते व नेहमीच सराव करावा लागतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न क्रमांक आहे प्रश्न क्रमांक 7, तुम्हाला मैदानी खेळ आवडतात की बैठे खेळ की दोन्हीही? ते खेळ का आवडतात ते थोडक्यात लिहा. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, मैदानी व बैठे खेळ या दोन्ही खेळ प्रकारापैकी मला मैदानी खेळ खूप आवडतात. मैदानी खेळात मला कबड्डी, खो खो, क्रिकेट, लंगडी हे खेळ आवडतात, कारण या खेळात खूप मित्रांचा सहभाग असतो. तसेच शरीराचा व्यायाम चांगला होतो आणि मनोरंजन होते, तसेच छान भूक व झोप लागते. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 7चं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दसमूहाचे नेमके अर्थ काय होतात ते तुमच्या शब्दात सांगा. यामध्ये आता आपण एक पाहूया. पहा, तुमची गल्ली गाव कशाने वेढलेले आहे? या ठिकाणी वेढलेले आहे याचा अर्थ आहे वेढलेले म्हणजे चारही बाजूनी वेढा घातलेले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर आ आहे, आपल्या राज्यातली अनेक शहरे धुराने वेढलेली आहेत. आता या ठिकाणी वेढलेली आहे याचा अर्थ होतो राज्यातील शहरामध्ये धुरांचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे, असे आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आहे पहा ई, अनेक मोठी शहरे सिमेंटच्या जंगलांनी वेढलेली आहेत. याचा अर्थ होतो वेढलेले म्हणजे जिकडे पाहावे तिकडे सिमेंटच्या इमारतीच इमारती आहेत असा याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढील पहा ई आहे, कार्यालयात अनिताबाई नेहमी फायलींनी वेढलेले असतात. तर या ठिकाणी या शब्दाचा अर्थ आहे वेढलेल्या म्हणजे त्यांच्यासमोर आणि आजूबाजूला फाईलची गर्दी असते, म्हणजे त्यांना खूप काम असतं. अशा प्रकारे आपण वेढलेले आहे या शब्दाचे वेगवेगळे अर्थ लिहिले. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. शरीर या शब्दापासून शारीरिक हा शब्द तयार झाला आहे. खालील शब्द वाचा व समजून घ्या. 1 उद्योग औद्योगिक, शिक्षण शैक्षणिक, बुद्धी बौद्धिक, नीती नैतिक, त्यानंतर संस्कृती सांस्कृतिक, भूगोल भौगोलिक, इतिहास ऐतिहासिक आणि विज्ञान वैज्ञानिक. अशा प्रकारे आपण हे शब्द समजून घ्यायचे आहेत आणि वाचायचे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे क्रीडा महोत्सव या विषयावर 8 ते 10 वाक्य लिहा. महोत्सवाचा दिवस, महिना, काळ, स्थळ, तालुका, जिल्हा, राज्य पातळी, खेळांचे प्रकार, सर्वात जास्त आवडलेला खेळ, आवडण्याची कारणे, स्पर्धा कशा पार पडल्या, बक्षीस वितरण समारंभ पाहताना मनात आलेले विचार या मुद्द्यांचा विचार करून आपल्याला क्रीडा महोत्सव या विषयाविषयी 8 ते 10 आता ओळी लिहायच्या आहेत. तर आपण आता त्या लिहूया. पहा, क्रीडा महोत्सव 24 डिसेंबर 2024 रोजी मी तालुका पातळीवरील क्रीडा महोत्सवाचा आनंद लुटला आहे. हा महोत्सव लातूर येथे पार पडला. यात रिले, संगीत खुर्ची, 3 पायाची शर्यत, लंगडी, धावणे, खो खो, कबड्डी, कुस्ती, उंच उडी, लांब उडी या खेळांचा समावेश होता. सर्व स्पर्धांमध्ये छोटा गट व मोठा गट असे विभाजन केले होते. स्पर्धा अतिशय सुंदर रीतीने व नियमात पार पडल्या. मला सर्वात जास्त लंगडीची स्पर्धा आवडली, कारण मी देखील लहान गटाच्या संघात भाग घेतलेला होता. आमचा संघ लंगडी खेळात तालुक्यात प्रथम आला होता. बक्षीस वितरणाचा समारंभ अतिशय दिमाखात पार पडला. बक्षीस मिळाल्यामुळे आम्हा सर्व खेळाडू, शिक्षकांना खूप आनंद झाला होता. या क्रीडा महोत्सवातून आम्ही शिकलो की स्पर्धेत टिकून राहण्यासाठी खूप मेहनत व सरावाची गरज आहे. अशा प्रकारे आपण क्रीडा महोत्सव या विषयावर 8 ते 10 ओळी पूर्ण केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला सावरपाडा एक्स्प्रेस कविता राऊत या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.